Hello friends, welcome to our channel Easy Learn and Grow. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत राजमाता जिजाऊ यांच्याविषयी अतिशय सुंदर 10 ओळींचे मराठी भाषण. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव ओमकार आहे. आज 12 जानेवारी आपण राजमाता जिजाऊ यांची जयंती साजरी करत आहोत. राजमाता जिजाऊ या हिंदवी स्वराज संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज आणि संभाजी महाराज यांच्या आदर्श आई होत्या.
जिजाबाईंचा जन्म 12 जानेवारी 1598 रोजी सिंदखेड गावात झाला. राजमाता जिजाऊ यांचे पूर्ण नाव जिजाबाई शहाजी भोसले असे होते. त्यांच्या वडिलांचे नाव लखुजीराव जाधव तर आईचे नाव गिरिजाबाई होते. त्यांनी समान न्याय देण्याची वृत्ती, चिकाटी, स्वराज्य प्राप्त करण्याची जिद्द व धाडस शिवरायांना शिकवली.
जिजामातांनी दिलेल्या संस्कारांमुळेच शिवराय घडले व त्यांनी आपल्या हातून स्वराज्य घडवले. दुर्दैवाने 17 जून 1674 रोजी राजमाता जिजाऊंनी शेवटचा श्वास घेतला. धन्यवाद. So friends, thanks for watching. Like and subscribe for more videos.